जय हिंद. तर आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत एकंदरीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अजूनपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये काही पैसे जमा झालेले नाही. तिसरा हप्ता अजून पेंडिंग आहे आणि जवळपास आपण गेल्या आठवड्याभरापासून बघतोय की आज होणार, उद्या होणार, आज होणार, उद्या होणार असा करत करत जवळपास महिना संपत आलेला आहे, परंतु अजून पण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. नेमका तुम्हाला मेसेज आला आहे का किंवा का पैसे जमा झाले नसाल याचं कारण आणि कधीपर्यंत जमा होऊ शकतात याचंही कारण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ओके, आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज आपण डिटेलमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. ओके, चला पाहूया आजची संपूर्ण डिटेल माहिती. तर बघा, राज्यात महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि आरोग्य पोषणासाठी मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत महिलांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये सुद्धा पाठवलं आहे. रक्षाबंधनला तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. परंतु लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ते अजूनपर्यंत महिलांना मिळालेला नाही. तर हे जे काही तिसरा हप्ता आहे ते 29 सप्टेंबर पासून DBT द्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, आज तारीख आणखी मिळाली तुम्हाला की साधारणपणे 29 सप्टेंबरला महिलांच्या अकाउंटमध्ये DBT द्वारे 1500 रुपये देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हटलं बघा, ज्या महिलांनी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आपले अर्ज कंप्लीट केलेले आहे, आपले अर्ज दाखल केलेले आहेत, अशा महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर अशा महिला पात्र आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तिन्ही मिळून, म्हणजे ज्या महिलांचा काही ना काही कारणास्तव पात्र झालेल्या नव्हत्या अशा महिलांना 3 महिन्याचे पैसे भेटले नसतील तर एकदम जवळपास 4500 रुपये त्यांना मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज भरलेले आहेत, पात्र आहेत, अगोदर 3000 रुपये घेऊन बसलेले आहेत, अशा महिलांना पुन्हा 1500 रुपये अकाउंटमध्ये येणार आहेत. आता तुम्हाला तारीख पण कळालेली आहे की 29 सप्टेंबर पासून महिलांच्या अकाउंटमध्ये पुन्हा एकदा पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर पुढे काय म्हटलंय बघा, बँक खात्यात जर पैसे आले नाही किंवा लाडक्या बहिणींनो इथे आपण आपली तक्रार नोंदवू शकतात आणि झटपट अर्ज मंजूर होऊ शकतात. आता अर्ज काय मेसेज नाही आला पाहिजे बघा, तुम्हाला आला का मेसेज, तर कोणता मेसेज आला का बघूया. तर सप्टेंबर महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांचे अर्ज मंजूर होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केलेला आहे अशा महिलांचा अर्ज मंजूर होण्याची सुरुवात झालेली आहे. आणि जवळपास ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा महिलांना नोंदणीकृत मोबाईल नंबरवर अर्ज स्वीकृतीचे मेसेज पाठवले जात आहेत. जो तुम्ही नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती SMS येतोय की तुमचा अर्ज पात्र झाला किंवा नाही या संदर्भात. म्हणजे ज्या महिलांच्या बँक खात्यात आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे हे स्पष्ट झालेले आहेत. तर ज्या महिलांना अद्याप मेसेज आलेले नाही अशा महिलांची अर्जांची पडताळणी झाली नसावी किंवा त्यांचे अर्ज नामंजूर झालेले असावे. म्हणजे काय म्हटलेले आहे आपल्याला की अशा ज्या महिला आहेत, ज्या महिलांना जर मेसेज आलेला नसेल, SMS आलेला नसेल किंवा मेसेज आलेला नसेल, अशा महिलांचा अर्जांचं छाननी करणं, पडताळणी करणं एकतर चालू राहणार आहे, ओके, चालू असेल किंवा त्यांचे अर्ज नामंजूर झाले असेल. आता पुढे काय म्हटलंय आपल्याला, तर 29 सप्टेंबर 2024 रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. म्हणजे आता बघा 29 सप्टेंबरला लाडकी बहीण योजना संदर्भात रायगडमध्ये मोठा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. मग या कार्यक्रम जर आयोजित केला जात असेल त्यामुळे कदाचित लाडकी बहिणींना 29 सप्टेंबर आपल्याला दिली आहे की बाबा 29 सप्टेंबर पासून महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात होतील. ठीक आहे, अशा पद्धतीने मित्रांनो ladki Bani Yojana या संदर्भात इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन महत्वाची आहे, कधी पैसे येणार काय येणार त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि जे रिअल आहे ते तुमच्या समोर आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.